मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी स्वामी जप करता स्वामी भेटे भोळ्या भक्ता, ऐसा माझा देव भोळा, मात्र नाम घेता घेई धावा. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी भक्त आहात तर न बघता पुढे जाणारच नाहीत. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होतं. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. याचा अर्थ काय तर स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. मित्रांनो, कोणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचं नसतं. सर्वांनाच मोक्षप्राप्ती हवी असते. त्यामुळे सतत नामस्मरण करत राहा. स्वामी आणि बाळप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद होता. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय तरी? स्वामी म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण पार प्रारब्ध हे भोगावेच लागतं. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढं महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश दिलेला आहे. म्हणून आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नामजप करत राहिले पाहिजेत. स्वामी स्वतः सुद्धा भगवान शंकरांचे सतत ध्यान करत असत. नामस्मरण ही सगळ्यात सोपी आणि प्रभावी उपासना आहे. नामस्मरण करताना मोठी पूजा मांडणीची मांडायलाच हवी असं काय नाही, माळच हवी हे पण काय नाही, हे ते हे हवे ते हवे असं काही नाही. नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने नामस्मरण करता, किती मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचं आहे. नाहीतर नामस्मरण करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडे असेल तर अशा सेवेचा काही उपयोग नाही. नामस्मरण हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता चालता बोलता, काम करताना, गाडी चालवताना करू शकता. मासिक धर्म, सूतक, विटाळ या काळातही नामस्मरण करण्यास कोणतंच बंधन नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशांनी महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे. आता नामस्मरण का बरं करावे? स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींचा कृपा आशीर्वाद सतत आपल्या बरोबर राहावा, आपल्या कुटुंबियांसोबत राहावा. मित्रांनो, असं म्हणतात एखाद्या कुटुंबातील एक स्त्री पुरुष जो कोणी स्वामी भक्त असेल त्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण झाले म्हणून समजा. एक प्रकारचे आत्मिक बळ मिळते. जेव्हा कोणीही नसते तेव्हा स्वामी आपल्यासोबत असतात याची जाणीव आपल्याला सतत राहते. आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहा. तर आता बघूया की नामस्मरण केल्याने काय होतं. सतत नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामींचे संरक्षण कवच निर्माण होते. आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करा. याने आपला दिवस उत्तम जातो, मन प्रसन्न राहतं, आपण उत्साही राहतो, निगेटिव्हिटी पूर्ण निघून जाते. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात, बुद्धी विचलित होत नाही, मनाबद्दल वाईट विचार येत नाही, आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होऊ लागतो, आपली विचारशक्ती वाढते, कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. तसेच सर्वात महत्त्वाची मनाची ताकद वाढते. हा आपले मन खंबीर बनते, आपला राग कमी होतो, राग आल्यास पटकन निवळतो. ज्यांना खूप राग येतो त्यांनी स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत जपत राहा. नामस्मरणाने मनशांती लाभते, स्वभाव दोष कमी होतो. नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. आरोग्याच्या तक्रारी, जुना आजार असेल तर त्यामधून सुधारणा होते. जर आपण आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असू तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतो. घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार केले तयार झाल्याचे दिसून येतात. मन उत्साही होते, प्रसन्न होते. बाहेरील बाधा किंवा कोणत्याही अघोरी वाईट प्रकारांपासून आपलं संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे दूर होतात आणि संकट आलंच तर त्यातून लवकर मार्ग मिळतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतातील वर्णनाप्रमाणे बाळप्पा महाराजांनी सतत स्वामींच्या श्री स्वामी समर्थ मंत्राच्या सव्वा लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून यांचे प्राण यांचे प्राण वाचले होते. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही, आकस्मिक संकटापासून संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते आणि त्यामुळे मनातील चिंता ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होऊ लागतं, मनाची शक्ती वाढते, आपला उतावळेपणा कमी होतो. मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक, शैक्षणिक, वैयक्तिक प्रगती होते, आपला निर्णय क्षमता वाढते, हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग मिळून येतो, यश मिळतं. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक, चोरी, लबाडी यापासून आपले संरक्षण होते. लहान मुलांनाही स्वामींच्या नामजपा नामजपाची सवय लावा. अकरा किंवा एकवीस वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्या. मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकावे.
याने मुलांवर चांगले संस्कार घडतात, त्यांची बुद्धिमत्ता वाढते, मुलांचं आरोग्य चांगलं राहतं, शिक्षण चांगलं होतं. खोटेपणा, व्यसन, वाईट संगतीपासून आपली मुलं लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी, याने त्या व्यक्तीचे व्यसन सुटण्यास मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरी उपचाराबरोबरच नामस्मरणाची उपासना नक्की म्हणजेच नक्की करा. घरातील व्यक्ती हरवली असेल तर अशा वेळेला तुम्ही नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करू शकता. स्वामींच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध लागल्यास मद लागण्यास मदत होईल. घरात सतत कटकटी, वादविवाद, भांडण होत असल्यास नित्य नामजपाने वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते. कर्ज झाले असेल तर संपण्यासाठी आर्थिक मार्ग मिळतात. आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक परिस्थितीतून सुधारण्यासाठी, कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केलंच पाहिजे, पण नित्य नामजपाने आपल्या कष्टाला स्वामींच्या आशीर्वादाची साथ नक्कीच मिळते. कर्जमुक्ती लवकर होते आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात. नामजपाने सतत स्वामीसोबत स्वामींसोबत असल्याची जाणीव होते. घरामध्ये स्वामींचा वास राहतो. स्वामींची सतत प्रचिती येत राहते. सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती, मीपणा, खोटारडेपणा, लोभीपणा, रागीट स्वभाव असे दुर्गुण कमी कमी होऊ लागतात, नियंत्रणात येतात. आपले आपण नम्र होतो, आपला स्वभाव दोष कमी होतो, आपली वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची दयाळू अशी होते. सतत नामस्मरण केल्याने वाचा शुद्धी होते. बोलण्याचे काही दोष असतील तर ते कमी होतात. वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा येतो. आपल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडू लागतो. आपली वाणी प्रभावी होते. एखाद्या व्यक्तीला संततीप्राप्ती, अपत्यप्राप्तीमध्ये अडथळे येत असतील तर संकल्पयुक्त नामजपाची सेवा करा. आपल्या संपत संततीशी पटत नसेल किंवा मुलांशी वादविवाद होत असतील तर अशा वेळी देखील नामस्मरणाच्या सेवेमुळे त्या अडचणीतून मार्ग मिळतो आणि मन परिवर्तन झाल्यामुळे घरामध्ये एकोपा वाढीला लागतो. स्वामींच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी. याने आपला व्यवसाय, धंदा, शिक्षण, नोकरीमध्ये प्रगती होते. मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते. व्यवसायामध्ये वृद्धी होते. कोर्ट कचेरी, स्थावर मालमत्ता यासारखी कामे होत नसेल किंवा या कामांमध्ये त्रास होत असेल तर नित्य नामजपाने मार्ग मिळतोच. मित्रांनो, आपल्या मुलांचे विवाह जुळत नसतील, विवाहामध्ये अडथळे येत असतील, जुळलेले लग्न मोडत असेल, वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल तर स्वामींच्या नामस्मरणाच्या सेवेचा नवस बोलून नामजपाची संकल्पयुक्त सेवा केल्याने हे दोष दूर होतात. घरामध्ये सतत नामस्मरण करत राहिल्याने पितृदोषातून ज्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात. रात्री झोप येत नसेल, शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी नामस्मरण करा. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होऊ लागते. प्रारब्ध शुद्ध होऊ लागते. हातून चांगले कर्म होऊ लागतात. भोग भोगण्याची ताकद मिळते. जन्मांतरीचे पाप नष्ट होते. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून माणूस अडकून राहत नाही, त्याला मोक्ष प्राप्त होतो. रोज दैनंदिन जीवनामध्ये काही चुकांमुळे अनेक दोष आपल्याला लागत असतात. या दोषामुळे जे पाप लागतं त्याच्यापासून नामस्मरणामुळे मुक्तता मिळते आणि जीवन सुलभ होते.
मित्रांनो, स्वामींच्या सतत नामस्मरणामुळे सद्गुरूच्या नामाची गोडी लागते, सेवा उपासना वाढू लागते, कंटाळा येत नाही, आपली आध्यात्मिक प्रगती होते. मनाला सतत नामस्मरणाची सवय लागल्याने नकळतसुद्धा आपल्याकडून नामस्मरण होतं. स्वामींच्या नामस्मरणामुळे गुरुफळ लाभतं. ग्रह कुंडली दोष असेल तर ते नष्ट होतात. तर अशा प्रकारे स्वामींच्या नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. तुमच्या आसपास असे कोणी लोक आहेत का जे अशिक्षित आहेत, वेळेअभावी सेवा करण्यास जमत नाही, जे खचून गेले आहेत, त्यांना तुम्ही स्वामींची ही नामस्मरणाची सेवा सांगा, या सेवेचे महत्त्व सांगा. त्यामुळे त्यांनाही त्यांच्या अडचणीतून बाहेर पडण्यास मार्ग मिळेल. जर तुम्ही संकटात असाल, तुम्हाला अडचणीतून मार्ग काढायचा असेल तर स्वामींची नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा नक्की करा. तुम्ही स्वामींच्या लिखित नामजपही करू शकता. लिखित नामजप म्हणजे काय, तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला कागदावर लिहायचा आहे. मित्रांनो, नामस्मरणाने संकट येणारच नाही आणि आलेच तर ते नष्ट लवकरच होणार. पैशांचा पाऊस पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने मिळेल. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ हा जप करा आणि समाधानाचा अनुभव घ्या. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या फायद्यासाठी नाही तर स्वामींच्या प्राप्तीसाठी, भक्तीसाठी नामस्मरण करा. आणि ही नामस्मरणाची सेवा तुम्ही आजपासून किंवा जेव्हा हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून केली किंवा कायम जरी तुम्ही नामस्मरण करत राहिला तर तुमची हळूहळू प्रगती होणार म्हणजे होणार. स्वतःचा अनुभव आहे मित्रांनो, म्हणून तुमच्याशी शेअर करावासा वाटला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.